I News.
हॉटेल जय मल्हार फॅमिली गार्डन अँड लॉन्सवर प्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांनी भेट देऊन ग्रामीण भागातही लॉन्सची संकल्पना रुजली असल्याने विकासाला निश्चित गती मिळते असे मत व्यक्त केले. लॉन्सचे संचालक संदीप व सुनीता निकम यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. I news Marathi वृत्तवाहिनीच्या देव मामलेदार यशवंत गौरव पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी प्रतिभावंत सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड, मुंबई येथील मिरर now या इंग्रजी वृत्तवाहिनीचे वरिष्ठ संपादक मंदार फणसे, पुरस्कारार्थी अकोला येथील सहाय्यक आयुक्त एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी विनिता सोनवणे, माणगाव येथील उपजिल्हाधिकारी प्रशाली दिघावकर, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता स्नेहल पगार यांनी हॉटेल जय मल्हार अँड फॅमिली गार्डनला सदिच्छा भेट दिली. यावेळी निकम दाम्पत्यांनी उभयंतांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी संदीप निकम यांनी हॉटेलची पार्श्वभूमी सांगताना स्वादिष्ट जेवण व दुपारचे लग्न व आत्ताच गोरज मुहूर्तासाठी निर्माण केलेली लॉन्स याची परिपूर्ण माहिती निशिगंधा वाड व त्यांच्या समवेत असलेल्या अधिकाऱ्यांना दिली. यावेळी वाड म्हणाल्यात की लॉन्स संस्कृती ग्रामीण भागात रुजत असल्याने ग्रामीण भागाचा या निमित्ताने कायापालट होत आहे. उत्कृष्ट भोजन, दिमाखदार बैठक व्यवस्था, वाढपी यामुळे जय मल्हार फॅमिली गार्डन अँड लॉन्सला चार चांद लागले आहेत, अशी प्रतिक्रिया व्यक्त करून निकम कुटुंबियांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
I News.